गेल्या 500 वर्षात उत्तर हिंदुस्थानात जे घडू शकले नाही ते दक्षिण हिंदुस्थानात घडवून दाखवावे आणि सदाचाराच्या संस्कृतीच्या या रानटी वैऱ्यांना त्यांच्या उन्मत्त सिंहासनावरून तंगडी धरून खाली खेचावे अशी प्रचंड महत्त्वाकांक्षा छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि त्यांच्या सवंगड्यांनी आपल्या सिंह हृदयात धरली होती. पुरुष प्रयत्नांची पराकाष्ठा मांडली होती. हजारो अडचणींच्या व संकटांच्या अग्निप्रलयातही उसळत्या ज्वालेवर स्वार होऊन Shivaji Maharaj व त्यांचे सवंगडी छातीवर मूठ आपटीत बजावीत होते. पृथ्वीचा भार नाहीसा करण्यासाठीच आम्ही जन्माला आलेलो आहोत. आमच्या मायभूमीचे संरक्षण करणे आमचे आद्य कर्तव्य आहे. ते बजावण्यास आम्ही कधीही कसूर करणार नाही. आता नव्या मराठी रणनीतीचे सूत्र आक्रमक असेच राहील. म्हणूनच तर भारताच्या श्रेष्ठ पुरुषांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची गणना होते. Shivaji Maharaj हे जितके निष्ठावंत तितकेच कर्तव्यनिष्ठ होते. ते मुत्सदी सेनानायक होते. त्यांनी आपल्या समाजापुढे हे एकच ध्येय ठेवले होते आणि त्या ध्येयासाठी लढणे आणि प्राणत्याग करणे हे श्रेयस्कर व आवश्यक आहे हे त्यांनी आपल्या सहकाऱ्यांना पटवून स्वराज्याची स्थापना केली होती. एका थोर इतिहास संशोधकाने आपल्या ऐतिहासिक लेखात म्हटले आहे, साऱ्या जगातील अहिंदू शक्तीशी व शत्रूंशी त्या काळी एकटा हिंदू महाराष्ट्रच झुंजला. शिवाजी महाराजांचे व्यक्तिमत्व आणि त्यांच्या चरित्रातील संदेश त्यांची गतकाळात जेवढी गरज होती तेवढीच ती आजही आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबरच हिंदवी स्वराज्याची प्रतिज्ञा करून अनेक लढवय्ये धारातीर्थी पतन पावले. महाराष्ट्राच्या परदास्य विमोचनाची महान कामगिरी या सवंगड्यांनी घरदार शेतीवाडी इतकेच नव्हे तर प्रसंगी प्राणार्पणाने सुद्धा केली. स्वतःच्या रक्ताचा अभिषेक केला. हिंदवी स्वराज्याचा इतिहास अशा बलिदानाने घडला आहे. देवासाठी, धर्मासाठी, स्वराज्यासाठी, स्वराज्यातील 18 पगड जातीसाठी आणि राजासाठी स्वतःच्या प्राणांचा नैवेद्य अर्पिला. त्या काळातील अशा वीर मराठ्यांची नामावली फारच मोठी आहे. पण असे अगणित सिंहपुरुष या महाराष्ट्राच्या गडागडावर, दऱ्याखोऱ्यात, घाटीखिंडीत लढता लढता मरण पावले आहेत. त्यांची नावे गावेच काय, पण त्यांची एकूण संख्या देखील इतिहासाला ठाऊक नाही. परंतु इतके मात्र निश्चित की त्यांच्या ह्या बलिदानामुळेच स्वराज्य निर्माण झाले आणि स्वराज्य वाढले सुद्धा. गुराखी, धनगर, कोळी, महार, मांग, रामोशी आणि शेतकऱ्यांपासून ते कातकऱ्यांपर्यंत ही सारी अगदी अतिसामान्य माणसं होती. या निरक्षर मराठ्यांनी, अतिसामान्य माणसांनी सुवर्णाक्षरात लिहून ठेवावा असा असामान्य इतिहास इथे या मातीत घडविला. कित्येक खानभाई, मियाभाई आणि जंगबहादुरांना आपल्या समशिरीचे पाणी पाजले. त्यांची फटफजिती करून त्यांना पिटाळून लावले आणि अवघ्या राष्ट्राला धडा घालून दिला की ध्येयवाद, राष्ट्रप्रेम, जिद्द आणि मनगटातील पराक्रम यांच्या जोरावर अन्यायाविरुद्ध, अत्याचाराविरुद्ध दंड थोपटून लढा देता येतो, हे सत्य त्यांनी वादातीत सिद्ध करून दाखविलेले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या लष्करी धोरणांचा विचार करताना ठळकपणे लक्षात येणारी गोष्ट म्हणजे त्यांची योजनाबद्धता, अभ्यास, स्मरण, तर्क, निरीक्षण आणि काळकाम वेगांचा प्रमाणबद्ध विवेक धरून अगदी काटेकोरपणे योजना करावी ती महाराजांनीच.
उत्कृष्ट योजना म्हणजे निम्मे यश. आधीच ते योजना करीत. योजनेची योजना देखील पुनर्नियोजितच असे आणि ती पार पाडावी ते महाराजांनीच, आणि म्हणून त्यांना संपूर्ण यश मिळत असे. आणि ह्या योजनाबद्ध काम करण्याचे उत्तम उदाहरण म्हणजे सैन्य भरतीची तत्कालीन इस्लामी पद्धत पूर्णपणे बदलून टाकली. मोगल व अन्य इस्लामी सत्ता सैन्य भरतीची जबाबदारी वतनदार, जहागीरदार, इनामदार व सरदारांवर सोपवीत असे. हे लोक प्रसंगी जो सापडेल त्याला वेठीला धरून सैन्यात दाखल करीत असत. या सैनिकांचा पगार वतनदार मंडळीच देत असत. त्या मोबदल्यात त्यांना सरकारकडून जमिनी, गावाचा वसूल तोडून दिला जाई. स्वाभाविकच गरीब सैनिक या मंडळीच्या टाचांखाली चिरडले जात असत. त्यांचा पगार ह्या लोकांच्या लहरींवर अवलंबून राही, त्यामुळे त्यांच्या जीवनात स्थैर्य नसे. शिवाजी महाराजांनी सरळ सरळ वतनदारांमार्फत सैन्य भरतींचे काम बंदच करून टाकले आणि ते स्वतःच सुरू केले. त्यामुळे सैनिकांना खजान्यातून दर महिन्यांच्या प्रतिपदेला रोख पगार मिळत गेला. पराक्रम गाजविणाऱ्या सैनिकांचा विशेष गौरव, बक्षीस, कर्तृत्वानुसार बढती व स्थैर्य हे महाराजांच्या लष्करी योजनेतील विशेष होते. त्यात महत्त्वाचं म्हणजे आपली माणसे कमी मारली जातील असेच युद्धतंत्र महाराज नेहमी हाताळत असत. स्वाभाविकच त्यांच्या सैन्यात भरती होणे सैनिकांना आवडे. आणि ह्या योजनेचा विशेष म्हणजे काही मुस्लिमही हिंदवी स्वराज्याच्या लष्करात भरती होत असत. मात्र सैन्य भरती करताना महाराज अतिशय काळजी घेत असत. मोहिमेवर असताना, गडकोटावर किंवा एखाद्या प्रदेशात तड निर्माण करत असताना महाराज उत्तम सैनिकांच्या शोधात असत. शत्रूकडील उत्तम सैनिकांवरही त्यांची नजर असे. अशी माणसे नेमकी टिपून त्यांना माया लावून कधी शत्रूशी झालेल्या तहात ती माणसे आपणांकडे येण्याचे कलम टाकून आपल्याकडे मागून घेत असे. मुरारबाजी देशपांडे, बाजीप्रभू देशपांडे हे शूर सरदार महाराजांकडे याच पद्धतीने आले होते. अशा शूर, कर्तबगार, पारख करून कसोटीला उतरलेल्या माणसांना सुद्धा सैन्य भरती होण्यापूर्वी जामीन द्यावा लागत असे. महाराज सैनिकांवर विलक्षण प्रेम करीत असत. अधिकाऱ्यांना भावंडांप्रमाणे वागवीत. सैनिकांच्या कुटुंबाचीही ते काळजी घेत. लढाईत कुणी जखमी झाला तर त्याच्या जखमेचे स्वरूप पाहून 100-200 होन बक्षीस दिले जात असे. लढाईवर कोणी मृत पावला तर त्याच्या विधवा पत्नीस पगाराच्या निम्मा पगार तैनात केला जाई. महाराज अशा घरी जाऊन सांत्वन करीत. मृत सैनिकांच्या मुलाला नोकरीत घेतले जाई. महाराज लष्करावर जेवढे प्रेम करीत तेवढेच त्यांची शिस्तही कडक होती. मोहिमेवर निघालेले लष्कर पहिल्या मुक्कामावर पोहोचले की अधिकारी सर्व सैनिकांची कसून तपासणी करीत असत. त्यांच्या जवळील वस्तूंची नोंद घेतली जाई. मोहिमेवरून लष्कर परतले की स्वराज्याच्या हद्दीवर पुन्हा सर्व लष्करांचा झाडा घेतला जाई. कोणी लुटीचा माल चोरून ठेवलेला आढळला तर त्याला कडक शिक्षा होई. लष्करात बायको, पटकी, कलावंतीन कोणीही असता कामा नये असा दंडक होता. असा कोणी बाळगणारा आढळला तर त्याची चक्क गर्दनच मारली जाई. मिळालेली लूट ताबडतोब सरकारी खजिन्यात जमा करावी यावर महाराजांचा विलक्षण कटाक्ष होता. परमुलकात स्त्री, सामान्य जनता, गोरगरीब, लहान मुले, लहान दुकानदार, छोटे व्यापारी यांना कुठलाही उपसर्ग पोहोचू नये असा महाराजांचा दंडक होता. त्यामुळे स्वराज्यातील सामान्य जनता छत्रपती शिवाजी राजांच्या शिलेदारांकडे, सैनिकांकडे फार मोठ्या आदराने पाहत असे.